शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी भारतअॅग्री कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या आजच्या आपल्या नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास करून चर्चा करणार आहोत की soybean पिकावरती यंदाच्या खरीप हंगामामध्ये जो पिवळा मोजेक virus आला होता, पानं पिवळी पडायची, शेतकरी म्हणायचे virus आला virus आला, तर या व्हायरसवरती नेमक्या ठोस उपाययोजना कोणत्या आहेत, हा virus येण्यामागे तुमच्या सोयाबीनवरती कोणती कारणं आहेत, या व्हायरसचा प्रसार कसा होतो आणि या व्हायरसवरती कोणत्या फवारण्या करायच्या आहेत, या सोप्या चार प्रश्नाचे आपण या ठिकाणी उत्तर पाहणार आहोत. जर तुम्ही soybean उत्पादक शेतकरी असाल, जर तुम्हाला याची गरज असेल तर नक्कीच माझी विनंती राहील की व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ तीन ते चार मिनिटाचा असणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही अजून देखील जर BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पाहूया की सोयाबीनवरती हा रोग कुठल्या विषाणूमुळे येतो. हा विषाणू आहे मुंगबीन येलो मोझॅक virus. हा virus तुमच्या सोयाबीनवर येतो आणि हा रोग होतो. हा रोग तुमच्या सोयाबीनमध्ये पसरण्याची नेमके कारणे कोणकोणती आहेत, कशामुळे पसरतो? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या सोयाबीनवरती जी पांढरी माशी येते ही पांढरी माशी कारणीभूत आहे एका सोयाबीनच्या झाडावरून दुसऱ्या सोयाबीनच्या झाडावरती हा virus नेण्यामध्ये. याच्यानंतर असंतुलित खतांच्या मात्रा, अतिरेक, नत्राचा अतिरेक, कोणतंही खत कितीही प्रमाणामध्ये देणे, म्हणजे असंतुलित खत मात्रा दिल्यामुळे देखील हा व्हायरसचा अटॅक जास्त होऊ शकतो. याच्यानंतर पीक नियोजनाकडे दुर्लक्ष. पिकाचं नियोजन जर नाही केलं, वेग-, योग्य वेळी तुम्ही जर तण नियंत्रण नाही केलं, योग्य वेळी जर तुम्ही मशागत नाही केली, योग्य वेळी जर तुम्ही अन्नद्रव्य असेल, कीटकनाशक असेल यांच्या जर तुम्ही फवारण्या नाही केल्या तर नक्कीच सोयाबीनवरती हा virus जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येऊ शकतो. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही या रोगाला बळी पडणाऱ्या, अ, जातींची जर लागवड केली तर नक्कीच हा virus सर्वात अगोदर त्या ठिकाणी येऊ शकतो. आता रोगाला बळी पडणारी जात कोणती आहे तर जे एस तीनशे पस्तीस सर्वात जास्त या ठिकाणी जे एस पस्तीस वर तीनशे पस्तीस वरती यंदाच्या खरीप हंगामामध्ये हा सोयाबीनवरचा mosaic virus त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की बळी पडणाऱ्या व्हरायटी त्या ठिकाणी तुम्हाला लावणे थोडंसं टाळायचं आहे. याच्यानंतर पाहूया की कोणती लक्षणं आहेत, कशा प्रकारे तुम्हाला समजू शकतं की ही कोणतीही एका अन्नद्रव्याची कमतरता नाहीये, हा व्हायरसच आहे, कसं तुम्ही ओळखू शकता. पानाच्या शिरांच्या मधील भाग पिवळा होतो, हळूहळू हे पिवळे डाग छोटे असतात ते मोठे होतात, संपूर्ण पान वाळून जातं आणि त्या ठिकाणी पान गळून जातं. सोबतच तुमची जी पानं आहेत ती अरुंद राहतात, त्यांची वाढ होत नाही, त्यांचा गुच्छ होतो, पाने वाकडे तिकडे होतात, हे देखील त्याचं लक्षण आहे. शेंगाचा आकार देखील तुम्हाला खूप छोटा झालेला त्या ठिकाणी दिसून येतो आणि एकंदरीत या सर्व लक्षणांमुळे तुमच्या soybean उत्पादनामध्ये घट होते. ही आहेत लक्षणे. अशा प्रकारे तुम्ही समजू शकता की बाबा माझ्या soybean पिकावरती कोणतीही कमतरता नसून माझ्या soybean पिकावरती virus आहे.
शेतकरी मित्रांनो, ही झाली प्रसाराची लक्षणे, ही झाली तो रोग ओळखण्याची लक्षणे. आता आपण पाहूया की कोणत्या ठोस उपाययोजना तुम्हाला करायच्या आहेत जेणेकरून यावर्षी आला परंतु पुढच्या वर्षी माझ्या सोयाबीनमध्ये हा virus येऊ नये. सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण सोयाबीनची पेरणी करतो, ज्यावेळेस आपण बियाणांची निवड करतो, बियाणं आपल्याला या रोगाला प्रतिबंध करणारं बियाणं त्या ठिकाणी निवडायचं आहे. प्रतिकार करणारं बियाणं कोणतं आहे? जे एस वीस एकोणतीस, जे एस वीस एकोणसत्तर आणि जे एस सत्त्याण्णव बावन्न अशा प्रकारचे तुम्ही त्या ठिकाणी जर बियाणं निवडलं तर यावरती हा virus येण्याची लक्षणे किंवा चान्सेस खूप कमी असतात. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आंतरपीक पद्धतीचा त्या ठिकाणी अवलंब करायचा आहे. क्षेत्र मोठं असेल तर फक्त soybean पेरू नका, त्यामध्ये तुम्ही मका किंवा तूर या पिकांची देखील त्या ठिकाणी आंतरपीक म्हणून त्या ठिकाणी निवड करू शकता. शेतामध्ये शक्य तितकी तुम्हाला स्वच्छता ठेवायची आहे. मशागतीच्या वे गोष्टी तुम्हाला वेळच्या वेळी करायच्या आहे. तण नियंत्रण तुम्हाला त्या ठिकाणी वेळच्या वेळी करायचं आहे. काडी कचरा पाला पाचोळा आपल्या शेतामध्ये साचणार नाही, जमा होणार नाही याची तुम्हाला दक्षता त्या ठिकाणी नक्कीच घ्यायची आहे. खास करून मी ज जसा वर उल्लेख केला की सोयाबीनवरती हा रोग पसरवण्यामागे पांढरी माशीचा खूप मोठा हात असतो. पांढरी माशी नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये एक एकरासाठी पंधरा ते वीस पिवळे चिकट सापळे आपल्याला काय करायचे आहेत, सोयाबीनच्या झाडाच्या उंचीप्रमाणे लावायचे आहेत आणि दर तीस ते चाळीस दिवसानंतर ते तुम्हाला आपल्याला बदलायचे आहेत. याच्यामुळे काय होणार आहे, पांढरी माशी याच्याकडे वरती आकर्षित आकर्षली जाणार आहे आणि पांढऱ्या माशीचे नियंत्रण होणार आहे, म्हणजेच हा रोग त्या ठिकाणी पसरणार नाही. नत्रयुक्त खतांचा आपल्याला अतिशय संतुलित वापर करायचा आहे. युरिया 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 अतिशय संतुलित वापरा. जेवढा जास्त युरिया वापराल तेवढं जास्त ही पांढरी माशीचा प्रादुर्भाव होणार आहे. आता आपण पाहूया की कोणत्या फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. फवारण्यामध्ये सुद्धा दोन पद्धती आहेत. virus येण्या अगोदर कोणती फवारणी घ्यायची आहे आणि virus आल्यानंतर, म्हणजे प्रतिबंधात्मक आणि निवारात्मक कोणत्या फवारण्या आहेत. प्रतिबंधात्मक फवारणीमध्ये तुम्ही नीम ऑइल दीड हजार पी पी एमचं दोन मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि याचसोबत तुम्ही बिवेरिया बॅसिनिया ही बुरशी आहे दोन ग्राम प्रति लिटर पाणी किंवा दोन मिली प्रति लिटर पाणी यानुसार तुमच्या सोयाबीनच्या प्लॉटवरती याची फवारणी घेऊ शकता. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहेत. पांढरी माशीचा प्रादुर्भाव होण्यापासून तुम्हाला ही नक्कीच त्या ठिकाणी वाचवणार आहेत. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपल्या सोयाबीनवरती व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता कीटकनाशकाच्या फवारण्या घेतल्याशिवाय गत्यंतर नाहीत. कोणती कीटकनाशकं आहेत ज्याचा आपल्याला चांगला रिझल्ट येणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला Synzenta कंपनीचं alika हे कीटकनाशक घ्यायचं आहे. थायमेथॉक्झाम अधिक लांबडा सायलेथ्रिन घटक असलेलं ऐंशी मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरासाठी आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. फवारणी सकाळी अकराच्या आत किंवा सायंकाळी चार ते सातच्या दरम्यान आपल्याला फवारणी घ्यायची आहे. अतिशय उत्कृष्ट तुम्हाला रिझल्ट मिळते. सोबतच आपल्याला बायर कंपनीचं solomon हे देखील कीटकनाशक खूप चांगले रिझल्ट देतं. एक मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला याची मात्रा घ्यायची आहे आणि आपल्या soybean पिकावरती फवारणी घ्यायची आहे.
बीटा सायफ्लुथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड असे दोन घटक याच्यामध्ये आहेत. संयुक्त कीटकनाशकाचा वापर करा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळतील. अशा प्रकारे जर व्यवस्थापन केलं, या आत्ता सांगितलेल्या फवारण्या आलटून पालटून, एकच एक कीटकनाशक अजिबात वापरायचं नाही. ज्यावेळेस आपण कीटकनाशक घेतो त्यावेळेस पाठीमागे घेतलेलं कीटकनाशक कधीही पुढच्या फवारणीला घ्यायचं नाही. कीटकनाशक बदलून घ्या. मार्केटमधून आणताना जेवढे लागते तेवढीच मात्रा आणा, जेणेकरून त्याची साठवणूक करावी लागणार नाही. आलटून पालटून फवारणी घ्या. कीटकनाशकाची फवारणी घेताना कोणताही घटक त्याच्यामध्ये मिसळू नका, फक्त स्टिकर मिसळा आणि फवारणी घ्या. पाण्याचा सामू चेक करायला विसरू नका. साडेसहा ते साडेसात पी एचचं पाणी असावं याची काळजी घ्या. आणि चांगल्या प्रकारे योग्य वेळी फवारण्या घ्या. योग्य वेळी फवारण्या केल्या तर तुम्ही खर्च देखील कमी होईल आणि रिझल्ट देखील चांगला येईल. शेतकरी मित्रांनो, याच माहितीसह मी या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ ही माहिती कशी वाटली, तुमच्या फायद्याची होती का, कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि या प्लॅटफॉर्मवरती, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आणखीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील आम्हाला सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती देखील आम्ही व्हिडिओ बनवू. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया एका नवीन दिवशी एका नवीन विषयावरती बोलण्यासाठी. तुर्तास हा व्हिडिओ इथेच थांबवतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.